महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने मंगळवारी दुपारी तीनच्या सुमारास पोलिसांच्या फौज फाट्यासह सात रस्ता परिसरातील विविध दुकानांवर कारवाई करत दुकाने जमीन दोस्त कली आह शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे आणि दुकानदार यांच्यातील संघर्ष विकोपाला गेला असून यापूर्वी देखील सदरची कारवाई झाली होती या कारवाईमधूनच सदरचा संघर्ष वाढलेला आहे दरम्यान काही दुकानदारांनी मनीष काळजे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली असून त्यांच्यावर फिर्याद दाखल करण्यात आली आहे तसेच परिणाम स्वरूप सदरची कारवाई करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले दरम्यान याबाबत अधिक माहिती देताना नागरिकांनी महापालिका प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणेने दबावाखाली येऊन सदरची कारवाई केली आहे यापूर्वी देखील असा प्रकार घडला असून शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांच्या सांगण्यावरून दुकाने तोडण्यात आली आहेत असा आरोपही यावेळेस करण्यात आला सात रस्ता परिसरात आज जी काही महापालिकेची कारवाई झालेली आहे ती बेकायदेशीर आहे आणि कुठेतरी पोलीस प्रशासन आणि महापालिका ही दबाव खाली काम करत का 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 आहे असं चित्र दिसून येत आहे कारण की काय आजची जी कारवाई झालेली आहे त्यांच्याकडे अभिप्राय नसताना काय नसताना ते येऊन तोडफोड केली आहे लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे इकडं आणि कॉर्पोरेशनच हे योग्य नाही असं पण पोलीस प्रशासनाला हाताला घेऊन तिने असं कारवाई करते कोणाचं तर दबावाखाली येऊन आणि स्वतः अर्ज जाहीर झालेला आहे मनीष काळेजे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख त्यांच्या सांगण्यावरून ह्यांनी हे सगळं कारवाई केलेली आहे त्यांचा अर्ज आहे तीन अर्ज त्यांच्या स्वतःच्या नावाचे आहेत तर हे चुकीचं आहे ना त्यांचं गोरगरिबांचं नुकसान करणे हे चांगलं नाही आणि आम्ही पण लय धुमाकूळ आणि धिंगाणं घातला असता से पण आदर्श आचारसंहिता चालू आहे आम्हाला आमच्या पक्षाचं संस्कार आहेत तर त्यामुळे आम्ही ह्या अशा असल्या काय म्हणते त्याला गोष्टी करू शकत नाही आमच्यावर बंधन आहेत काय हे सांग